श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकावी, ती अखंड तिचा वास राहावा यासाठी येणाऱ्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला प्रदोष समयी लक्ष्मीपूजन करून ज्याही काही लक्ष्मी प्राप्तिकारक सेवा आहेत त्या करायच्याच आहेत. परंतु घरामधली अलक्ष्मी आहे तिचा नाश होऊन आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं यासाठी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाची सेवा करायची आहे. त्या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत आपल्या घरातले सर्व दारे खिडक्या उघडे ठेवायचे आहेत, घरातले सर्व दिवे चालू ठेवायचे आहेत आणि रात्री ठीक बारा वाजता जी तुम्ही लक्ष्मीपूजनासाठी नवीन जी झाडू लावली असेल ती झाडू घ्यायची आहे. आपल्या घरातली जी शेवटची भिंत असेल तिथून आपल्याला एका सरळ रेषेत झाडू कुठेही न उचलता अलक्ष्मी निस्सारण अलक्ष्मी निस्सारण असं म्हणत म्हणत आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यापाशी यायचं आहे. तिथे ही झाडू आपल्याला उंबरठ्यावरती आपटायची आहे आणि त्यातला एक फड काढायचा आहे, तो आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर टाकायचा आहे. अलक्ष्मी निस्सारण असं म्हणायचं आहे आणि आपल्याला देवी आईला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामधली अलक्ष्मी निघून जाऊ दे आणि आई लक्ष्मी तुझं माझ्या या घरामध्ये आगमन होऊ दे, अशा प्रकारे म्हणायचं आहे, प्रार्थना करायची आहे. तर आपल्याला ही सेवा ठीक लक्ष्मीपूजनाच्या रात्री बारा वाजता करायची आहे. त्यामुळे आपल्या घरातली जी काही अलक्ष्मी असेल, दरिद्री असेल तिचा नाश होईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकेल आणि तिचं आपल्या घरामध्ये आगमन होईल. तर प्रत्येकाने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही सेवा मात्र मनापासून मनोभावे अवश्य करा. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू दे. श्री स्वामी समर्थ.